आज आपण आंब्यापासून आणि साबुदाण्यापासून रेसिपी बनवलेली आहे बघा खूप छान असा सरबत झालेला हा रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा खूप छान लागते खूप चवीला एकदम सुंदर आहे आणि सगळे फ्लेवर आपल्याला याच्यामध्ये भेटणार आहे जसे मँगो मँगो आईस्क्रीम किंवा मँगो फॅलुदा ह्याचे सगळे जे फ्लेवर आहेत तुम्हाला एकाच डिशमध्ये भेटणार आहेत खूप छान आहे तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या नमस्कार आज आपण आंब्यांपासून आणि हा छोटा साबुदाणा घेतलेला आहे याच्यापासून एक सुंदर सरबत करणार आहोत जो की चवीला इतका छान लागणार आहे ना आईस्क्रीम आहे ना फालुदा आहे पण चवीला इतका जबरदस्त आहे ना असं वाटतं आपल्याला की आपण आईस्क्रीम किंवा फाळदाच खात आहोत सेम अशी आपल्याला या प्रकारची टेस्ट यापासून भेटणार आहे तर या ठिकाणी साबुदाणा घेत आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला दोन ते तीन पाण्याने आणि आंबे पण आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आता मी धुवून घेत आहे हे बघा साबुदाणा मी धुवून घेतलेला आहे स्वच्छ तीन पाण्याने आता आपण याला आहे ना गरम पाण्यात सोडूयात या ठिकाणी बघा पॅन ठेवले मी त्यामध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे आणि ना आपल्याला एक पाच ते सहा मिनटं होतं शिजवून घ्यायचं आहे असं पाण्यामध्ये सोडून काही नाही करायचं फक्त त्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला साबुदाणा शिजेल तोपर्यंत आपण काय करूयात आंब्याचा गर काढलेला आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात हे बघा दोन आंब्यांचा मी गर काढून घेतलेला आहे आता हा मिक्सरमध्ये टाकून आपण याला चांगली बारीक पेस्ट करून घेणार आहोत हे बघा छान आपण मस्तपैकी पेस्ट बनवून घेतलेली आहे हे बघा आपला साबुदाणा चांगला बॉईल झालेला आहे चांगला शिजून निघलेला आहे साबुदाणा आपल्याला काही चालणीमध्ये टाकत आहे मी असं आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे पूर्ण जो आहे आपल्याला याच्यातलं पाणी सगळं घ्यायला पाहिजे बघा दोन चमचे मी कस्टर्ड पावडर घेणार आहे ही व्हॅनिला फ्लेवरची आहे कस्टर्ड पावडर ह्यात थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेणार आहोत त्या ठिकाणी बघा मी दूध गरम करायला ठेवलं होतं हे अर्धा लिटर दूध आहे त्याच्यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडर घेतली होतीच याच्यामध्ये टाकून घ्यायला हवं दूध गरम करून घेतलेलं आहे आणि हे गॅस चालूच आहे आपला थोडीशी इलायची घालत या बघा फ्लेवर अजून छान हवा म्हणून थोडी साखर घालत आहे आंबा खूप गोड आहे त्याच्यामुळे थोडीशी साखर घालून गेलो आहे मी आणि ढवळून घ्या दूध तुम्ही कोणतंही घ्या गाईचं घ्या म्हशीचं घ्या दुधाचं काही नाही कोणतंही तुम्ही दूध घेऊ शकता आता आपण जो रस बनवला होता आपण आंब्याचा तो ह्याच्यामध्ये घालून घ्या जो दर आपण मधून बारीक करून घातला तो मित्र इतकं छान लागतं ना तुम्ही असंच जरी ठेवून दिले ना जसे गर्फ व्हायला त्याची आईस्क्रीम तयार होते बघा तुम्ही असं जरी डायरेक्ट ठेवून दिलं तर आता आपण याला काय करूयात पूर्ण थंड करून घेऊयात हे बघा पूर्ण थंड आहे आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात याला बाउलमध्ये मी काढून घेता याला साबुदाना आपण याच्यामध्ये घालून घेत आहे हा सब्जा आहे बघा मी एक तसा पुरी भिजत घातला होता तो घालून घेऊयात त्याला मस्त आपण हलवून घेऊयात इतकं छान लागतं ना याच वेळेला इतकं मस्त ना खूप छान तुम्ही बनवाल ना आणि उपवासाला पण चालतं बरं काय महत्वाचं म्हणजे हे त्या ग्लासमध्ये आपण अगोदर दोन चमच्या सब्ज्या घालून घेऊयात याच्यामध्ये आपण रोबजा टाकून घेणार आहोत बघा त्याच्यामुळे थोड्याशा आंब्याचे तुकडे काढून टाकून घेऊयात आपण बारीक केलेले आता आपण ह्याच्यामध्ये सर्वच घालून घेऊया आणि थोडीशी त्रुटी फ्रूट टाकणार आहोत तुम्ही याच्यामध्ये जर आईस्क्रीम टाकली ना तर बघा हा आपला पूर्णपणे फाळदा तयार होईल हे बघा आपला फाळूदा तयार आहे आता आपण उरलेलं हे दुसऱ्या ग्लासमध्ये टाकून घेऊयात आता आपण याच्यावरती आहे ना आंब्याचे तुकडे टाकून घेऊयात हे आंब्याचे काप याच्यामध्ये टाकून घेऊयात आपण थोडेसे बदामाचे काप घालूयात आपण थोडी आपण त्रुटी फ्रुटी टाकून घेऊयात हे बघा अशा प्रकारे मी ग्लास भरलेले बघा किती छान दिसत आहे किती सुंदर आणि चवळं इतकं सुंदर ना तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडलीस चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत खात राहा स्वस्त राहा आणि मस्त राहा थँक्यू धन्यवाद